नमस्कार किसान मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणूया की 19 हप्ता कधी भेटेल आणि केव्हा भेटेल. तर चला मग व्हिडिओ सुरू करा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. जसं की तुम्ही पाहू शकता, pm Kisan निधी, तुम्हीही 19 हप्त्याची वाट पाहत आहात का? तर जाणून घ्या तुम्हाला 2000 रुपये कधी मिळतील. चला मग पाहूया कधी भेटतील तुम्हाला 2000 रुपये. तर pm Kisan योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची तरतूद आहे, ज्यामध्ये त्यांना दरवर्षी 6000 रुपये दिले जातात. तुम्हीही पात्र शेतकरी असाल तर तुम्ही योजनेत सहभागी होऊन लाभ घेऊ शकता. तर चला मग पाहूया खाली 19वी किस्त रिलीज डेट. तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी राज्य सरकारकडून पासून केंद्र सरकारपर्यंत अनेक योजना राबवल्या जातात. या योजनांच्या माध्यमातून शेतीशी संबंधित शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे आणि त्यांना शेतीसाठी उपकरणे इत्यादी उपलब्ध करून देणे हे आहे. तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही या योजनामध्ये सहभागी होऊन लाभ घेऊ शकता. यामध्ये एक योजना आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना लाभ दिला जातो. ही योजना भारत सरकार द्वारे चालवली जाते आणि जर तुम्ही देखील या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्ही अर्ज करू शकता आणि लाभ घेऊ शकता. योजनेशी संबंधित लाभार्थ्यांना आतापर्यंत एकूण 18 हप्त्यांचा लाभ मिळाला असून आता 19व्या हप्त्याची पाळी आहे, म्हणजे वेळ आहे. या हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. अशा परिस्थितीनुसार तुम्ही या योजनेशी संबंधित असाल तर 19वा हप्ता कधी जारी केला जाऊ शकतो हे जाणून घेऊया आम्ही. तर चला पाहूया आपण 19 हप्ता कधी जारी केला जाऊ शकतो. तर 19 हप्ता कधी जारी केला जाऊ शकतो? pm Kisan योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण 18 हप्ते जारी करण्यात आले आहेत आणि आत्ता 19 हप्त्याची वेळ आहे. 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी रिलीज झाला. त्यानंतर 19 हप्त्याची प्रतीक्षा सुरू झाली. परंतु येथे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे की या योजनेचा प्रत्येक हप्ता सुमारे 4 महिन्याच्या अंतराने जारी केला जातो. म्हणजे 4 महिने झाल्यानंतर दुसरा हप्ता रिलीज केला जाऊ शकतो. म्हणजे हा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर रोजी, तर 4 महिन्यानंतर दुसरा हप्ता रिलीज केला जाऊ शकतो. नियमानुसार 18वा हप्ता ऑक्टोबर रोजी ऑक्टोबरमध्ये जारी करण्यात आला होता आणि त्यानुसार 4 महिन्याचा कालावधी पाहिला तर 19वा हप्ता जानेवारी महिन्यातच निघत असल्याचे दिसते. तथापि हप्ता जारी करण्याची तारीख अद्याप सरकारने अधिकृतपणे जाहीर केली नाही. म्हणजे पाहू शकता तुम्ही की सरकारने 19व्या हप्त्याची आत्तापर्यंत देखील तारीख जाहीर केली नाही. म्हणजे अधिकृतपणे केंद्र सरकारकडून काहीही त्याच्याविषयी अपडेट नाही. 1 तारखेला तुम्ही पाहू शकता की बजेट आहे आपल्या केंद्र सरकारचं अर्थसंकल्पीय बजेट, त्यामध्ये जर बजेटमधून बजेट पेश केल्यानंतर देखील रिलीज केलं शकतो. तर आपण पाहू शकतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये BJP सरकार आलं आहे, BJPचा मुख्यमंत्री झालेला आहे. तर त्यांच्या जर मनामध्ये आलं तर नमो किसानचा 6वा हप्ता आणि याचा 19वा हप्ता असे दोन्ही मिळून 4000 रुपये डिसेंबरमध्येच दिले जाऊ शकतात. शक्यतो नाही तर जानेवारीमध्ये हे फिक्स आहे, कारण की सरकार आले आहे तर शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी जानेवारीमध्ये फिक्स 4000 रुपये सर्व शेतकऱ्यांना भेटते. तर आज आपण जाणलं की 19 हप्ता हा कधी भेटेल आणि व्हिडिओ पसंत आला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.